नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्याबद्दल सध्या देशभर चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारने रासायनिक खतांच्या अनुदानासाठी ई-बिल ही नवीन प्रणाली लागू केली आहे. अनेकांना असे वाटते की आता गॅस सिलेंडरप्रमाणे खतांचे पैसेही थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील, पण खरंच असं होणार आहे का? आणि या नवीन प्रणालीमुळे खतांच्या किमती वाढणार की कमी होणार? पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये. 2010 पासून सरकार खत कंपन्यांना अनुदान देते, जेणेकरून शेतकऱ्यांना स्वस्त दरात खत मिळेल. पण जुन्या पद्धतीत अनेक त्रुटी होत्या. खत कंपन्यांना अनुदानाचे पैसे मिळायला अनेक महिने लागायचे. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावे खोट्या पावत्या फाडून अनुदानाचा पैसा लाटला जात होता. खतांचा काळाबाजार मोठ्या प्रमाणावर होत होता, ज्यामुळे खऱ्या शेतकऱ्याला वेळेवर खत मिळणे कठीण व्हायचे. या सर्व गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सरकारने ही डिजिटल प्रणालीच आणली आहे. आता कोणत्या शेतकऱ्याने किती खत खरेदी केले याची नोंद रिअल टाईममध्ये ई उर्वरक पोर्टलवर होईल. बिलांची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन झाल्यामुळे सरकारला खतांच्या साठ्यावर आणि विक्रीवर बारीक लक्ष ठेवता येईल. यामुळे कंपन्यांचे पैसेही अडकणार नाहीत. शेतकरी बांधवांनो, इथे एक गोष्ट स्पष्ट करणे गरजेचे आहे. खतांचे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. याची महत्त्वाची कारणे अशी: खताच्या एका बॅगेची खरी किंमत खूप जास्त असते. उदाहरणार्थ 3000 रुपये. सरकार त्यावर मोठे अनुदान देते, म्हणून ती आपल्याला स्वस्त मिळते. जर सरकारने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात देण्याचे ठरवले तर शेतकऱ्यांना आधी पूर्ण 3000 रुपये खर्च करून खत विकत घ्यावे लागेल, जे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही. शेतकऱ्यांना खते दुकानातून पूर्वीप्रमाणेच कमी किमतीत किंवा अनुदानित दरात मिळतील. सरकार केवळ कंपन्यांना देणारे पैसे आता ई-बिलद्वारे जलद आणि पारदर्शकप्रमाणे देणार आहे. जरी तुमच्या खात्यात पैसे थेट येणार नसले तरी या प्रणालीमुळे तुमच्या नावावर होणारी खत खरेदीची फसवणूक थांबेल. खतांचा काळाबाजार कमी होईल, ज्यामुळे ऐन हंगामात खतांचा तुटवडा भासणार नाही. सिस्टीममध्ये पारदर्शकता आल्याने शेतकऱ्यांच्या हक्काचे खत योग्य दरात उपलब्ध राहील. ई-बिल ही प्रणाली प्रशासकीय सुधारणा आहे. शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. तुम्हाला खत जुन्याच दरात आणि जुन्याच पद्धतीने मिळणार आहे. केवळ सिस्टीममध्ये आता जास्त पारदर्शकता येणार आहे. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.